Adhira Activity स्वागत आहे. मी आज इंडिपेंडन्स डे आहे. मी हात केसातलं घातलंय, ते घातलंय, हे घातलंय, आंब्याला घेतलं.
फ्लॅग.
फ्लॅग.
ओढणी.
ओनली हातातलं.
हम्म.
हा.
अधिरा छान तयार झाली.
हम्म.
छान तयार झाली ना तू?
हा.
ओके.
ओके.
आता आम्ही आलोय गार्डनमध्ये अधिराचे फोटो आणि व्हिडिओज काढायला. ही आहे अधिरा. अधिरा, हाय कर.
हा. हाय.
गार्डनमध्ये घेऊन आलेलो आहे व्हिडिओ करण्यासाठी, फोटो काढण्यासाठी तिचे. महादजी शिंदेचं आहे असं आहे. खूप छान सजवलेलं आहे. इथं छोटासा कार्यक्रम होता, तो आता झालेला आहे. अधिरा, अधिरा.
पैसे बजरा मैंने
छान. जिराफ कुठे आहे का अधिरा? तिकडे आहे का?
गार्डनमधून आम्ही आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निवासस्थानी निघालोय. इथून जवळच आहे.
तिथून आलोय बाबासाहेबांच्या निवासस्थानी. अधिरा गेली पाया पडायला. चल.
अधिरा पाया पडते. आज स्वातंत्र्य दिन असल्यामुळे खूप लोक आले तिकडे निवासस्थानी. आज सगळ्यांना सुट्टी असते ना, तर खूप लोक आले तिकडे.
आता निघालो आम्ही घरी बाबासाहेबांच्या निवासस्थानावरून.
इथे आम्ही जिलेबी घेतली. अधिराला जिलेबी खूप आवडते. आता आम्ही घरी जायला निघालो. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन असला की खूप छान वाटतं. सगळीकडे आनंदी वातावरण असतं, खूप प्रसन्न वाटतं. अधिराने पण आज खूप एन्जॉय केला, तिला पण खूप छान वाटलं आज. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढे अधिराचे फोटो अटॅच केलेत. फोटो आवडले तर व्हिडिओला लाईक करा. Thank you, bye.